ओम नमः शिवाय. दररोज जीवनात काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करत असतो, पण नकळत आपल्यात चांगल्या किंवा वाईट सवयीसुद्धा येतात. आयुष्यात मोठं काहीतरी घडवायचे असेल, आपले स्वप्न पूर्ण करायचे असतील तर आधी स्वतःकडे पहा. आपण काय करत आहोत? मार्ग कोणता आहे? आपल्यात असलेल्या सवयी आपल्याला पुढे नेत आहेत की मागे ढकलत आहेत हे बघा. आपल्यात काही असे सवयी असतात जे आपल्याला चांगले वाटतात, पण हळूहळू आपल्याला बिघडवतात. मानसिक आरोग्य, शारीरिक ऊर्जा, नातेसंबंध आणि एकंदर जीवनाची दिशा या सगळ्यांवर या वाईट सवयींचा खोल परिणाम होतो. या व्हिडिओमध्ये आपण अशाच 5 सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुमचं आयुष्य हळूहळू नष्ट करत आहेत. ह्या चुका वेळेवर थांबवल्या तर तुम्ही आयुष्याला नव्यानं घडवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मोबाईल आणि सोशल मीडिया व्यसन. आजच्या युगात मानवाचा सर्वात जास्त नशा हा सोशल मीडिया बनलेला आहे. मोबाईल बघता बघता कधी वेळ निघून जाईल हे आपल्याला कळतसुद्धा नाही. दिवस रात्र मोबाईल आपल्याजवळ असतो, जसा की तो आपल्या शरीराचा एक भागच आहे. मोबाईलमुळे मानव आळशी होत चाललाय. अशा लोकांना घरातील माणसांशी सुद्धा बोलायला वेळ मिळत नाही. मग याच्यापेक्षा वाईट काय असेल? सोशल मीडिया किंवा मोबाईलचे जेवढे फायदे आहेत त्यापेक्षा जास्त नुकसान आहे. जे सोशल मीडियावरून पैसे कमावतात त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण जे नुसते टाईमपास करतात त्यांच्यासाठी खूप घातक आहे. प्रत्येक माणसाला कंटाळा येतोच, म्हणून टाईमपास म्हणून मोबाईलमध्ये व्हिडिओ बघतात, रील्स बघतात. बघा, ह्याच्यात काही आपल्याला बंधन नाही, पण लिमिटच्या बाहेर बघतात हे मात्र बरोबर नाही. आपण आपल्याच माणसाशी बोलत नाही हे मात्र बरोबर नाही. दररोज सकाळी उशिरा उठणं. सकाळी उशिरा उठणं म्हणजे आळसाला निमंत्रण देणं. आपण स्वतःच चुका करतो तरी आपण कधीकधी दुसऱ्याला दोष देतो. दररोज सकाळी 5 ते 6च्या दरम्यान उठणं म्हणजे दिवसाची चांगली सुरुवात असते. पण काही लोक 8ला किंवा 9ला उठतात. आपल्याला मर्यादापेक्षा कमी किंवा जास्त हे दोन गोष्टी आपल्याला नुकसान करतात. तसंच आपल्या शरीराला 7 ते 8 तासांचीच झोप बरोबर असते. याला पार केलं की आपल्यात आळस निर्माण होतो. आपण उशिरा उठून दिवसाची चांगली सुरुवात वाया घालवतो. तसेच दिवसभर आळसाला आपण सोबत घेऊन फिरतो. ह्यामुळे आपली कामं थांबतात. आपण आपल्याच शरीराला त्रास देतो. आपण स्वतःच समजलं पाहिजे की हे चांगलं नाही. दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करणं.
बघा, प्रत्येक माणसाचा जसा चेहरा वेगळा असतो, तसेच प्रत्येकाचे आयुष्य वेगवेगळे असते. त्यांचे इच्छा, त्यांचे आकांक्षा हे वेगवेगळे असतात. म्हणून आपण दुसऱ्यांचे मागे जाणं म्हणजे आपल्याच पोटावर लाथ मारण्यासारखं आहे. कारण माणसाला जे चांगलं दिसलं की त्याच्या पाठीमागे जाईल, नंतर एखाद्या दिवशी दुसऱ्याचे काम आवडेल ते करायला सुरुवात करेल. असं केल्याने आपल्याला काही जमणार तर नाहीच, पण आपला वेळ नक्की वाया जाणार. म्हणून दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करणं बंद करा. असं काम आपल्याला गोंधळात टाकू शकते. आपलं आयुष्य वेगळं आहे, आपल्या इच्छा आकांक्षा वेगळ्या असतात. त्या शोधा आणि त्यावर तुम्ही भर द्या. तेच आपले भविष्य घडवतील. प्रत्येक गोष्टीसाठी उद्या म्हणणं. म्हणतात ना, आळस हा माणसाचा पहिला शत्रू आहे. जो व्यक्ती आळसाला जोपर्यंत हरवत नाही तोपर्यंत त्याच्या जीवनात वृद्धी होणारच नाही. काही माणसांना एक विचित्र सवय असते. ते स्वतः ठरवतात की आज हे काम करायचे आहे, पण ते काम पूर्ण न करता अर्धवट सोडतात आणि दुसऱ्या दिवशी बघू हे म्हणून पूर्ण दिवस टाइमपास करतील आणि दुसऱ्या दिवशी परत थोडं काम करून त्याला सोडून देतील. मग ते काम वैयक्तिक असो किंवा बाहेरचे, प्रत्येक गोष्टीत असेच करतात. मग त्याचे स्वतःचे सुद्धा काम होत नाही आणि बाहेरचे सुद्धा काम होत नाही. उद्याच्या नावाखाली आपलेच आयुष्य फुकट जातंय हे त्यांना कळत नाही. म्हणून जर आपण आज ठरवलं की हे काम मला करायचंच आहे, मग त्या कामाला वेळ न घालवता लगेच सुरुवात करा. कारण थोडं वेळ थांबता थांबता पूर्ण दिवस निघून जातो, तरी पण आपला एक काम पूर्ण होत नाही. आपल्या दिवसाचे काम तर नाहीच होत, पण सोबत आपण आळशीसुद्धा बनत जातो. नकारात्मक लोकांसोबत वेळ घालवणं. आपण काय कामं केली पाहिजेत, आपली स्वप्न कोणती आहेत, आपल्याला भविष्यात काय करायचे आहे, हे सगळं आपण स्वतः ठरवलं पाहिजे आणि तसे मेहनतसुद्धा घेतली पाहिजे, जोपर्यंत आयुष्यात आपण काही मिळवत नाही. पण काही लोक असे असतात, त्यांना सगळं माहीत असते. आपल्याला आज हे करायचे आहे, आपल्याला एक चांगली बाईक घ्यायची आहे, एक लहानसे घर बांधायचे आहे. पण काही माणसे असे असतात जे सगळ्यांना सांगत फिरतात, मी असं करणार आहे, तसं करणार आहे. पण प्रत्येकाची प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात. तू ते नको करू, तू हे कर, तू बाईक नको घेऊ तर मोठी काहीतरी घे, किंवा लहान घर नको तर मोठा बंगला बांध. हे ऐकून आपले विचार झटक्यात बदलतात, आपल्याला गोंधळात टाकतात. पण त्याच्यातलं काय घ्यायचं काय नाही ते आपल्यावर आहे. शक्यतो असे माणसांसोबत जास्त वेळ घालवणे थांबवा आणि पॉझिटिव्ह विचारांचे व्यक्तींसोबत जास्त संबंध ठेवा. कारण असे व्यक्ती आपल्याला चांगला मार्गसुद्धा दाखवतील आणि वेळेवर मदतसुद्धा करतील. जर ह्या 5 सवयींमध्ये तुम्ही बदल आणला तर नक्कीच तुम्ही यशाच्या दिशेकडे वळाल, नाहीतर एकाच जागी थांबून राहाल. ह्या 5 अशा सवयी आहेत जे आपल्याला जागेपासून हलू देत नाहीत. म्हणून ह्या नकारात्मक सवयींना जेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या अंगातून घालवणार त्याच्या दुप्पटीने तुमचे यश तुम्हाला मिळेल.